तर सोयाबीनच्या 6,000चं गणित मी तेच तुम्हाला सांगितलंय की SGST माफ करू. SGST म्हणजे काय, सरकार भाजपचं आलंय, ते देतील, ते घेणं गरजेचं आहे आणि त्यांनी सांगितलं त्या मार्गाने घेणं गरजेचं आहे. कुठलाही शेतकरी असेल त्याच्या सातबाऱ्यावर बोजा चढलेला असतो, त्यानं ज्या काय नॅशनलाइज बँकेचं किंवा सहकारी बँकेचं कर्ज घेतलेलं असतं तर ते संपूर्णतः कर्ज आम्ही माफ करू असा त्याचा अर्थ होतो. आचारसंहिता लागल्यानंतर प्रचार सुरू व्हायच्या 1-2 दिवस आधी प्रत्येक पक्षाचे जाहीरनामे आले आणि त्या प्रत्येक पक्षाचा जाहीरनामा मी तुम्हाला फोडून फोडून समजावून सांगितला. त्याच्यामध्ये सांगितलं की कोण कोणते जुमलेबाजी करतंय, कोण खरं बोलतंय, हे सगळं सांगण्याचा आणि तुम्हाला हुशार करण्याचा माझा हेतू होता. परंतु जेव्हा भाजपचा जाहीरनामा मी सांगत होतो त्यावेळेस कमेंट्समध्ये तुम्हीच म्हणत होते की यांचा कशाला जाहीरनामा सांगताय, हे सत्तेमध्येच येणार नाहीत. परंतु ते आता सत्तेमध्ये आलेले आहेत आणि त्यांनी त्यांचा जाहीरनामा कबूल केलेला आहे. फडणवीसांची प्रतिक्रिया आलेली आहे, त्याच्यावर आपण बोलणार आहोत. त्याचबरोबर तुम्ही जर आधी मन लावून भाजपचा अर्थात महायुतीचा जाहीरनामा बघितला नसेल तर तो आता काळजीपूर्वक तुम्ही ऐका, तुम्हाला वन बाय वन समजून सांगतो. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. सगळ्यात पहिला मुद्दा होता की आम्ही शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देणार, म्हणजे त्याच्यामध्ये लाईन अशी होती की आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार. परंतु नंतर फडणवीस साहेबांनी प्रचारामध्ये जे काय वाक्य वापरले त्याच्यामध्ये कोरा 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 शेतकऱ्यांचा सातबारा बारा अशा पद्धतीचे वाक्य त्यांनी वापरले. म्हणजेच काय, कुठलाही शेतकरी असेल त्याच्या सातबाऱ्यावर बोजा चढलेला असतो, त्यानं ज्या काय नॅशनलाइज बँकेचं किंवा सहकारी बँकेचं कर्ज घेतलेलं असतं तर ते संपूर्णतः कर्ज आम्ही माफ करू असा त्याचा अर्थ होतो. त्याच्यानंतर त्यांची दुसरी घोषणा कुठली आहे तर आम्ही MSP वर 20% अनुदान देऊ. आता MSP वर 20% अनुदान देणं हा इतका किचकट विषय आहे, याच्यावर मी सेपरेट व्हिडिओ करेल, परंतु तुम्हाला आता सोप्या भाषेत थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. जसं की आपण सोयाबीनचं उदाहरण घेऊयात. सोयाबीनची खरेदी सरकार करतंय, खरेदी सरकार 4892 रुपयानं करत आहे, त्याच्यामध्ये 20% वाढवायचे, 4892 रुपयाचे 20% 900 काहीतरी रुपये होतात, म्हणजेच तशा पद्धतीनं तो भाव त्या ठिकाणी 5800वर त्या ठिकाणी जातो आहे. अशा पद्धतीनं MSP ला 20% अधिक देण्याचं काम भाजप सरकार त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये बोलतंय आणि त्यांनी जी प्रतिक्रिया दिली सरकार आल्यानंतर त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी हा दावा केलेला आहे की आम्ही ही पूर्ण करणार आहोत, आम्ही MSP वर 20% त्या ठिकाणी अनुदान देणार आहोत. आता ते कसं आहे की जी सरकारी खरेदी होईल त्या खरेदीचा आकडेवारी सरकारकडे जाईल आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी सरकारी खरेदी केली त्या त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी ते अनुदान रूपी लाभ देऊ शकतात. आणि त्याच्यामध्ये म्हणून मला तुम्हाला आव्हान करायचंय की जास्तीत जास्त सरकारी खरेदीमध्ये तुमची सोयाबीन जाऊ द्या आणि जर तुमचं विकून झालं असेल तर दुसऱ्यांकडनं घ्या आणि तुमच्या सातबाऱ्यावर त्या ठिकाणी विका. 400-500 रुपये जो काय नफा मिळतो तो नफा तुम्हाला घ्या, बाकीचे पैसे त्या ज्या व्यक्तीची सोयाबीन होती त्याला त्या ठिकाणी देऊन टाका. हे तरी तुम्ही किमान आता तरी करा, कारण तुम्हाला नंतरचा जो काही MSP ला 20% अनुदान म्हणजे तो भाव फरक म्हणतायत ते, तो भाव फरक तुम्हाला मिळू शकतो. मी तुम्हाला खूप पोटतिडकीने या गोष्टी सांगायचा प्रयत्न करतोय. सरकार कुठलं येईल कुठलं येणार नाही ते सोडून द्या आता, जर तरच्या गोष्टीवर काही अर्थ नाहीये. सरकार भाजपचं आलंय, ते देतील, ते घेणं गरजेचं आहे आणि त्यांनी सांगितलं त्या मार्गाने घेणं गरजेचं आहे. पुढे जाऊयात. पुढची त्यांची मागणी होती की SGST माफ करू. SGST म्हणजे काय की राज्याचा जो काही वस्तू आणि सेवा कर असतो जो राज्याच्या हातात असतो, GST हा केंद्राचा, SGST state goods and service tax म्हणजे राज्य वस्तू आणि सेवा कर, तर तो राज्याचा वस्तू आणि सेवा कर जो आहे तो ते माफ करणार आहेत शेतकऱ्यांना. त्याच्यामुळं राज्याचा जो काय वस्तू आणि सेवा कर असेल तर तो माफ ते करतील असं त्यांच्या प्रतिक्रियेमध्ये दिसतंय, असं त्यांच्या मॅनिफेस्टो म्हणजे जाहीरनाम्यामध्ये आहे. परंतु आपल्याला जागरूक राहणं आहे आणि जागरूक राहून ह्या गोष्टी हुशार होऊन तुमच्या डोक्यात घेणं आहेत आणि ह्या आपापल्या आमदारांकडनं करून घेणं आहेत. हा व्हिडिओ पण तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या आमदारांपर्यंत, तुमच्या भाजपच्या महायुतीच्या प्रत्येक लोकांपर्यंत, प्रत्येक ग्रुपवर गेला पाहिजेत आणि प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला पाहिजेत, जेणेकरून ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या डोक्यामध्ये जनजागरण होईल. यालाच लागून त्यांनी दुसरी एक घोषणा केली आहे की सोयाबीनला आम्ही 6,000 भाव देऊ. तर सोयाबीनच्या 6,000चं गणित मी तेच तुम्हाला सांगितलंय की MSP वर 20% 4892 रुपये भाव मिळतो आहे. MSP वर 20% दिले तर 900 रुपये ते वाढतायत, 5800 रुपये होत आहेत, 6,000च्या जवळपास शेतकऱ्याला भाव मिळतोय असं त्यांचं गणित आहे. परंतु ते गणित शेतकऱ्याच्या कुठल्याच गणिताला मॅच होत नाही, ही ग्राउंडवरची वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळं त्यांच्या सांगण्याच्या आकडेवारीच्या शब्दखेळामध्ये ते बसतंय व्यवस्थित की बघा आम्ही बोललो 6,000 भाव दिला, परंतु ग्राउंडवरची रियालिटी खूप वेगळी आहे भावांनो. त्यानंतर आपल्याला माहिती आहे किसान सन्मान निधी, मोदी साहेबांच्या अर्थात केंद्र सरकारचे PM किसानच्या माध्यमातून 6,000 रुपये आणि CM किसानच्या माध्यमातून 6,000 रुपये, 6 6 12 मिळणार होते, तर ते आम्ही 15 करू असं राज्य सरकारच्या मॅनिफेस्टोमध्ये आहे. तर ते 15 करू म्हणजेच काय, तर राज्य सरकार आता 9,000 रुपये वर्षाला देणार आणि ते 6 9 6 15 असे 15 मिळणार आहेत. आणि त्याच्यामध्ये ते हप्त्यावर सुद्धा आपल्याला लक्ष ठेवणं गरजेचं आहे, नाहीतर विरोधी पक्षांनी आणि संबंध शेतकऱ्यांनी, चळवळीतल्या लोकांनी त्यांना ती आठवण देऊन करणं, वेळेप्रसंगी मोर्चे आंदोलनं करणं आणि ते सगळं लक्षात आणून देणं गरजेचं आहे. आपली मानसिकता अशी होत आहे, आपण मानसिक गुलाम होत चाललेलो आहोत. आपली मानसिकता अशी आहे की एकदा आमदार निवडून आला, एकदा सरपंच निवडून आला, एकदा लोकप्रतिनिधी निवडून आला की त्यानं दिलेले घोषणापत्र, त्याचं त्यानं दिलेले जाहीरनाम्यातले दावे, त्याच्यावर आपण चर्चा करत नाही, त्याला जाब विचारत नाही. नाहीतर तुम्हाला सांगू का, नागरिकांना जर का जाब विचारला ना तर निवडून येणारा लोकप्रतिनिधी परत उभं राहायचं की नाही याचा 4 वेळा विचार करेल. परंतु जनता इतकी ठम्म आहे भारतातली, त्याच्यामुळे भारत हा 150 वर्ष आधी खूप वर्ष गुलाम होता. या ठिकाणी खूप कमी छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर जन्माला आले. या ठिकाणी खूप लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर जन्माला आले.
परंतु गुलाम जास्त जन्माला आले. त्याच्यामुळं प्रत्येक वेळेस आपल्या घरात एक महापुरुष किंवा एक क्रांतिकारी जन्माला येईल, भगतसिंग जन्माला येईल, ही आशा सोडून द्या. मी स्वतः छत्रपती शिवराय आहे, मी स्वतःच भगतसिंग आहे, मी स्वतःच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे आणि मला स्वतःलाच माझ्या न्याय हक्कासाठी लढायचंय. यासाठी आपला लढा आपण सारखा चालू ठेवला पाहिजे. त्याच्यानंतर सामान्य नागरिकांसाठी लाडकी बहीण 1500 ते 2100 रुपये केले, वृद्धांचे 1500 ते 2100 रुपये केले, अंगणवाडी सेविकांना 15,000 रुपये महिना देणार, त्याच्यानंतर 10 लाख विद्यार्थ्यांना 10,000 रुपये विद्यावेतन देणार, अशा प्रचंड घोषणा त्यांनी त्या ठिकाणी केलेल्या आहेत. आता निवडणुकीच्या आधी प्रत्येकाला ज्याला त्याच्या जातीनुसार मतदान करायचं होतं, ज्याला त्याचं त्याचं सेफ राहायचं होतं, या सगळ्या गोष्टी आता सोडून द्या. आता शेतकरी म्हणून एकत्र या. जे सरकार निवडून आलंय त्या सरकारने ज्या काय घोषणा केल्यात त्या घोषणापत्रात पाडून घेण्यासाठी त्यांना त्यासाठी बांधील राहणं, बांधील ठेवणं ही आपली जबाबदारी आहे. त्याच्याकरता हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. एकंदर जर बघितलं तर आर्थिक बजेट जे आहे ते लावणं काही शक्य वाटत नाही, परंतु ते कशा पद्धतीने करतात, काय पर्याय काढतात हे बघणं त्या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे. अशा पद्धतीचा संपूर्ण मॅनिफेस्टो त्यांचा आहे आणि यानुसार त्यांना वागावं लागणार आहे. नाहीतर जनतेला बाप दाखवा नाहीतर श्राद्ध घाला अशी भूमिका घेणं गरजेची आहे. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुकच्या पेजला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा पेज फॉलो करा, इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा. धन्यवाद.